नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत तीन पदरी मंगळसूत्र. आजकाल आर्टिफिशियल मंगळसूत्र घालण्याची खूप फॅशन आहे. त्या आर्टिफिशियल मंगळसूत्रात वेगवेगळे प्रकार आपण आजवर पाहिले. यामध्ये फॅन्सी व पारंपरिक प्रकार देखील आपल्याला पाहायला मिळतात. आर्टिफिशियलमध्येच नव्हे तर सोन्याच्या मंगळसूत्रात देखील खूप वेगवेगळे प्रकार मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. बऱ्याच जणींना नेहमी नवनवीन डिझाईन्सचे मंगळसूत्र घालायची आवड असते. आपण आपल्या साडी किंवा ड्रेसनुसार मंगळसूत्र निवडतो. सध्या ट्रेंडमध्ये असलेले तीन पदरी मंगळसूत्र, या मंगळसूत्राच्या डिझाईन्स आज आपण पाहणार आहोत. सध्याच्या मंगळसूत्रात असे तीन पदराचे मंगळसूत्र खूप ट्रेंडमध्ये आहे. सध्या अशा प्रकारच्या डिझाईन्स या तीन पदरी मंगळसूत्रात खूप ट्रेंडमध्ये आहेत. यामध्ये मोत्याचे कॉम्बिनेशन असलेल्या डिझाईन्स देखील शोभून दिसतात. त्याचप्रमाणे यामध्ये रंगीबेरंगी खडे असलेले मंगळसूत्र देखील शोभून दिसते. या तीन पदरी मंगळसूत्राच्या फॅन्सी व ट्रेंडिंग डिझाईन्समध्ये अशा प्रकारचे पारंपरिक प्रकार देखील आपल्याला पाहायला मिळतात. या पारंपरिक मंगळसूत्रात देखील वेगवेगळे पॅटर्न्स आपल्याला पाहायला मिळतात. अशा प्रकारचे फॅन्सी मंगळसूत्र डिझायनर साडी, सिल्कची साडी अशा कोणत्याही साडीवर घातल्यास आपण खूप आकर्षक दिसतो. अशा प्रकारचे चेन पॅटर्नचे मंगळसूत्र सध्या खूप फॅशनमध्ये आहे. यामध्ये दोन पदरी, तीन पदरी, चार पदरी असे अनेक पॅटर्न्स आपल्याला पाहायला मिळतात. तर मग मैत्रिणींनो, तुम्हाला यातील कोणती डिझाईन्स आवडली ही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन माहितीसाठी तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.